चढताना काय अशा प्रकारची सीडी दिसेल, लोखंडाची आहे आणि या फटीमधून अशी वरती काय जाते. सो या तर मित्रांनो, हेच आहे असेरीगडावरती असलेलं मंदिर आणि हे पूर्णपणे दगडामध्ये कोरलेलं आहे. आणि अशा प्रकारचे काय आहे हे मंदिर. आणि या मंदिराच्या साईडलाच तुम्हाला इथं काय असे तोफा भेट पाहायला भेटेल, जे की लोखंडाचे आहेत. दाखवतो तुम्हाला राजवाडा समोरून. आणि जो का हा असा आहे राजवाडा आणि आज समोरचा इथं एंट्रन्स आहे, मेन दरवाजा. सो नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि भन्नाट अशा भरल्या एका ॲडव्हेंचर ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग काय बहुत जबरदस्त होणार आहे, भरपूर मजा येणार आहे. सो मित्रांनो, आज मी चाललो आहे एका फेमस जागेवरती, यानी की पालघर तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त फेमस असलेला गड म्हणजे असेरीगड किल्ला. आणि आज त्याच गड किल्ल्याला चाललो आहे भेट द्यायला. सो तुम्हाला पण दाखवतो नेमकं काय काय बघण्यासारखं आहे. तसं तर याच्या अगोदर पण आपण गेलो होतो, परंतु आज पुन्हा चाललो आहे. सो चला लास्टपर्यंत बघत राहा. मित्रांनो, आता सध्या पावसाळा चालू आहे आणि या पावसाळ्यामध्ये असेरीगडावरती सगळ्यात जास्त गर्दी असते पर्यटकांची. तर दर रविवारी काय भरपूर अशी गर्दी असते. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात आधी असेरीगडावरती येण्यासाठी वाडा खोडकोण या गावामध्ये यायला लागेल आणि तिथून तुम्हाला गावामधून एक रस्ता येतो, त्या रस्त्यानंच तुम्हाला सरळ यायचं आहे असेरीगडाकडे. आणि तसं पण इकडे टिक मार्क केलेले आहेत असेरीगडावरती जाण्यासाठी, जेणेकरून पर्यटक रस्ता विसरणार नाही आणि त्यांना सरळ रस्ता समजेल. ह्याच्यामुळे टिक मार्क पण केलेले आहेत. सो ते टिक मार्क पाहूनच तुम्हाला जायचं आहे असेरीगडावरती. तर मित्रांनो, तुम्हाला असेरीगडावरती चढण्यासाठी किमान दीड ते दोन तासाचा रस्ता लागेल आणि याच्यामध्ये काय जास्त चढाई पण नाही मिळत, म्हणजे थोडीशीच आहे, खालून फक्त भट्टी जागा आहे आणि थोडं वरती गेल्यावरती थोडी तुम्हाला चढाई लागेल. म्हणजे एकदम सोपा ट्रेक आहे हा पालघरमधल्या असेरीगड किल्ल्याचा. आणि या पालघरमध्ये असेरीगड किल्ला सगळ्यात टॉप नंबरला येतो, म्हणजे गाजलेला असा गड किल्ला आहे पालघरमध्ये. आणि याच्यामध्ये काय दरवर्षी लाखो लोक येतात या असेरीगडवरती पर्यटक भेट द्यायला.
गावापासून असेरीगडापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला किमान दीड ते दोन तासाचा रस्ता लागेल आणि या रस्त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची झाडं तसेच वेगवेगळ्या पक्ष्यांचा आवाज पण ऐकायला येईल.
मित्रांनो, असेरीगडावरती चढण्यासाठी आपल्याला काही अशा प्रकारचा रस्ता बनवून दिलेला आहे आणि याच रस्त्याला आपल्याला जायचं आहे सरळ. आणि तुम्हाला असेरीगडावरती जाता जाता रस्त्यामध्ये तुम्हाला काय हा बघा इकडे ते अशा प्रकारचे काय तुम्हाला बाकडे पाहायला भेटेल बसण्यासाठी, जेणेकरून तुम्ही थकले की याच्यावर येऊन बसायचे. आणि काय अशा प्रकारचे पण बनवले आहेत झोपडेसारख्या. सो हे थकल्यावरती इथे येऊन विश्रांती घेण्यासाठी काय अशा प्रकारे बनवलेलं आहे पाहू शकता. आणि हे पूर्णपणे सिमेंटचं आहे, सिमेंटचं बनवलेलं आहे. काय असं आहे पावसाळ्यामध्ये जपण्यासाठी. आणि ह्या साईडला आहे तो हा बाकडा, हा पण सिमेंटचा बनवलेला आहे. हा पाहू शकता, हा सिमेंटचा बनवलेला आहे आणि जबरदस्त असा बनवून ठेवला आहे, जेणेकरून पर्यटक थकले तर त्यांना बसण्यासाठी. सो चला, अजूनपर्यंत आपला काय असेरीगडाचा प्रवास अजून बाकी आहे. सो फटाफट कवर करूया. मित्रांनो, घाम काय बहुत जबरदस्त असा निघून राहिला आहे आणि पूर्ण घामाघूम. हो भाई. आणि या सफरमध्ये आपल्यासोबत एक बकरी पण चालली असेरीगडवरती. ये बा ये बा, हॅलो हॅलो, हे देखो आपल्यासोबत आहे. सो मित्रा, घाबरू नको. अरे मैत्रीण आहे, घाबरू नको मैत्रीण, आपण जाऊ वरती. हाय कर इकडं, हाय. सो आपल्याला असेरीगडवरती जाता जाता सोबत आपल्याला भेटलेली मैत्रीण. सो चला.
गडावर चढताना माझ्यासोबत एक गेमच झाला. ती माघारी असलेली ताई हात दाखवून काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होती. तसेच गडावरून उतरणाऱ्या प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावरती मला काय एक अलगच आनंद दिसत होता. प्रत्येकजण आपापल्या धुंदीमध्ये उतरत होता.
सो मित्रांनो, आज काय भरपूर अशी पर्यटकांची गर्दी आहे असेरीगडवरती पाहण्यासाठी आणि आपण पण काय आता वरती जाणार आहोत. सो फक्त थोडासाच बाकी राहिलेला आपला सफर. सो चला, फायनली वरती पोहोचणार आता, थोडासाच बाकी आहे. हां हां सो चला मित्रांनो, सो चला.
तसेच माझ्या मोबाईलचा कॅमेरा चालू बघून साईडला बसलेली माणसं तसेच वरतून खालती उतरणारी माणसं आनंदामध्ये आपापला हात वरत करत होती. प्रत्येकजण आपापल्या धुंदीमध्ये हात वरत करत होते. गडावर चढताना तुम्हाला समोर एक अशा प्रकारची गुफा पण पाहायला भेटेल.
सो मित्रांनो, असं काय पायऱ्या बनवलेल्या आहेत चढण्यासाठी आपल्याला, दगडामध्ये कोरलेल्या आहेत. पूर्ण जबरदस्त अशी काम केलेलं आहे पायऱ्यामध्ये आणि कोरून काढल्यात पायऱ्या दगडामध्ये. आपल्याला काय अशा प्रकारचा व्ह्यू पाहायला भेटतो असेरीगडावरती. हा बघा, जबरदस्त असा व्ह्यू आहे, एक नंबर.
सो मित्रांनो, आपल्याला चढण्यासाठी लोखंडाची शिडी दिलेली आहे. ही बघा काय अशा प्रकारची शिडी आहे. सो ह्या शिडीलाच आपल्याला वरती चढायची आहे आणि पूर्णपणे फटीमधून अशी एक छोटीशी फट आहे, त्याच्यामधून काढलेली अशी पूर्ण शिडी आहे. आणि याच्यावरती काय आपल्याला सांभाळून चढायची आहे पूर्णपणे, कारण की सडलेली शिडी आहे. तो काय अशी पूर्ण खाली दरी आहे आणि याच्यातून आपल्याला जायचं आहे वरती. फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहोत आसेरीगडावरती आणि आता पोहोचलेलो आहोत मेन दरवाजावरती. मला दाखवतो आसेरीगडाचा मेन दरवाजा. मित्रांनो हा आहे आसेरीगडाचा मुख्य प्रवेशद्वार, लिहिलेला आहे, बोर्ड लावलेला आहे. आणि याच्यामधूनच आपले मेन एंट्री म्हणजे आतमध्ये तिकडे जायचं आहे. सो चला अजून वरती जाऊया तिकडे आणि काय काय बघण्यासारखं आहे ते दाखवतो तुम्हाला. मित्रांनो फायनली आसेरीगडवरती आपण पोहोचलेलो आहोत आणि आता मेन दाखवतो तुम्हाला मी आसेरीगडावरती जे मंदिर आहे ना. सो आता मी चाललो आहे त्या मंदिराकडे आणि त्याच्यावरती कुंड पण भरपूर सारे आहेत, कुंड आहेत आणि राजवाडा पण आहेत. सो ते पण दाखवेन. सो अगोदर आपण मंदिराकडे जाऊन येऊ आणि नंतर दाखवतो तुम्हाला बाजूचा व्ह्यू कसा काय तो. तर मित्रांनो हे आहेत आसेरीगडावरतील कारवी आणि त्याच्यामधून काय हा असा रस्ता जातो मस्त की कारवीच्या मधून रस्ता आहे. तर मित्रांनो हेच आहे आसेरीगडावरती असलेलं मंदिर आणि हे पूर्णपणे दगडामध्ये कोरलेलं आहे आणि अशा प्रकारचे काय आहे हे मंदिर. आणि या मंदिराच्या साईडलाच तुम्हाला इथं काय असे तोफा भेट पाहायला भेटेल, जे की लोखंडाचे आहेत तोफा. हे बघा इथे. सो मित्रांनो हेच आहे आसेरीगडावरती असलेलं मंदिर जय मातादीचे. आणि असं काय आहे दगडामध्ये पूर्ण कोरलेलं आहे, पाहू शकता. तर मित्रांनो तुम्हाला आसेरीगडावर असलेलं मंदिर दाखवलेलं आहे आणि मेन दरवाजा पण दाखवलेला आहे. सो अजून काही कुंड बघायची बाकी राहिलेले आहेत ती पण दाखवतो. आणि आता काय मस्त की एक नंबर असा नजारा होऊन राहिलेला आहे या आसेरीगडावरती. असं पूर्ण हिरवगार झालेलं आहे सगळीकडे. आणि हा इथं एक समोर तलाव आहे, हा पहा, हा इथं भरलेला आहे आणि एक दुसरा ह्या साईडला आहे, तो बघा तिकडे तो दिसतो का? हा दोन तलाव आहेत. हा आसेरीगडावरती असलेला तलाव पूर्णपणे भरून गेलेला आहे पाण्याने.
आणि तिकडे कुंड आहेत बनवलेले आहेत दगडामध्ये कोरलेली पूर्णपणे, ती पण दाखवतो तुम्हाला. सो आता सध्या तिकडनं जाणार आहोत, परंतु याच्याकडे तुम्हाला दाखवतो राजवाडा, आसेरीगडावरती असलेला राजवाडा दाखवतो तुम्हाला. सो चला आता सध्या राजवाड्याकडे जाऊ. सो मित्रांनो, या संडेला काही जास्त एवढी काही गर्दी नाही मिळत, परंतु हाय पण एवढी पण नाही. याच्या अगोदरच्या संडेला भरपूर सारी होती आणि याच्या अगोदर एक वर्ष पण भरपूर सारी होती, आपण आलो होतो, त्याचा ब्लॉग आपण बनवलेला आहे, तुम्हाला दाखवेन. तुम्ही बघितला नसेल तर खालती डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, तिथे जाऊन बघू शकता. भरपूर सारी गर्दी होती आणि धुकं पण पूर्ण आलं होतं या आसेरी गेटवरती आणि जबरदस्त व्ह्यू पण होता. पाहिला नसेल तर तो पण पहा, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, तिथे जाऊन आणि बघा. आणि जसं तुम्ही या मंदिराकडनं आले ना, ह्या बाजून हा मंदिराच्या रस्त्याने आलं तर ह्या रस्त्याला जायचं, हा रस्ता सरळ तिकडे राजवाड्याकडे जातो. आणि येताना तुम्ही या रस्त्याने याल, ह्या रस्त्याने आलं तर समोर इकडे येऊन आणि ह्या साईडला जायचं आहे, ह्या साईडला तर तुम्हाला तिकडे राजवाडा भेटेल आणि मंदिर त्या साईडला आहे. ह्या रस्त्याने जाल ना, हा रस्ता जातो, त्या रस्त्याने जाल तर तुम्हाला मंदिर भेटेल आणि इकडं गेले तर तुम्ही खालती उतराल. तुम्हाला आसेरीगडवरती काय अशा प्रकारची कु कचरा कुंड्या पाहायला भेटेल, ज्याच्यामध्ये तुम्ही कचरा इथं फेकू शकता. आणि समोर आहे राजवाडा आपला, हा बघा तिथे. आता आतमध्ये जाऊया राजवाड्याच्या. तो मित्रांनो आता दाखवतो तुम्हाला राजवाडा समोरून आणि जो का हा असा आहे राजवाडा आणि आज समोरचा इथं एंट्रन्स आहे, मेन दरवाजा. आणि याच्यामध्ये काय आतमध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासन पण आहे. हा बघा इकडं खुर्ची आहे आणि हे बघा इकडे आहेत फोटो बिटो इकडे येऊन पाडतात. आणि इथं काय असं आहे. आणि तर मित्रांनो तुम्हाला माझ्याकडून एक सूचना आहे, जर का तुम्ही आसेरी गडावरती येत असाल तर या, फिरा आणि मजा घ्या, परंतु या राजवाड्यामध्ये येऊन आणि या खुर्चीवरती बसून फोटो पाडू नका, कारण की आपली एवढी लायकी नाही मिळत या खुर्चीमध्ये बसून फोटो पाडायची. तर प्लीज जर का तुम्हाला थोडा तरी इतिहास माहिती असेल ना आपल्या महाराजांचा, तर या खुर्चीवरती बसू नका प्लीज करून, आणि याच्यामध्ये बसून फोटो पाडू नका. भरपूर सारे मी बघितलेले आहेत याच्या खुर्चीमध्ये बसून आणि फोटो पाडतात, तर एवढा अपमान करू नका आपल्या महाराजांचा, आपली एवढी लायकी नाही मिळत या खुर्चीमध्ये बसून फोटो पाडायचा. तर एक लक्षात घ्या, साईडला पाडला तर चालेल पण याच्यामध्ये पाडू नका प्लीज. तुम्हाला राजवाडा तर दाखवला आणि आता दाखवतो जो की त्याच्या साईडलाच एक दुसरा रूम सापडलेला आहे. हा आता सध्या मातीमध्ये गाळला होता आणि आता तो सापडलेला आहे, जो की मातीमध्ये पूर्णपणे गाळलेला होता. हा बघा, हा जो रूम दिसत आहे ना, हा हा रूम पहिले नव्हता इथे, मी बघितला नव्हता, माझ्या नजरेत पण आला नव्हता, परंतु आता मी याच्या अगोदर संडेला आलो होतो, त्या दिवशी बघितला की इथं रूम आहे असा. आणि हा ज्यांनी पण हे साफसफाई करून रूम सापडलेला आहे त्यांनी चांगलं काम केलेलं आहे, कारण की असा काय असा रूम होता या साईडला, राजवाड्याच्या साईडला, तिकडे राजवाडा आहे आणि त्याच्या इकडच्या अपोजिट बाजूलाच हा रूम आहे.
समोर हा मेन दरवाजा असेल इकडे, आणि त्या साईडला पण एक असा दरवाजा आहे. त्या साईडला काय असेल काय माहिती नाही, परंतु हा आता एक दुसरा दरवाजा. हा पहा इथं आपण काय हात धुवायला असेल का काय माहीत नाही, याच्यामध्ये पाणी भरून राहिलेलं आहे, परंतु भारी आहे मस्त की एक नंबर कलाकारी केलेली आहे. सो मित्रांनो, जर का आसेरीगडाची चांगलीच साफसफाई केली ना तर नक्कीच अजून काही दुसऱ्या गोष्टी सापडतील आपल्या या आसेरीगडावरती. भरपूर साऱ्या अशा गोष्टी ज्या आहेत त्या पण आजपर्यंत आपल्याला माहिती नाहीत. तर जर का साफसफाई जर का झाली ना चांगलीच तर त्या वस्तू नक्कीच सापडतील माझ्या निदर्शनात. तर आता जाऊया आपण कुंडाकडे, जे की तुम्हाला आता दाखवतो कुंड, जे पण पाण्याचे कुंड आहेत ते सगळं. सो चला मित्रांनो, आसेरीगडावरती आता काय भरपूर असा मोठा गवत झालेला. हा बघा माझ्या इकडे खांदापर्यंत यायला लागलाय. सो मित्रांनो लवकर या आणि हिंडून घ्या, कारण की याच्यावरती नंतर जास्त गवत मोठाच वाढला ना की नंतर तुम्हाला रस्ता सापडणार नाहीत, त्यावरती तिकडेच फिरायला लागेल. सो लवकर या, फिरून जा मस्त की एकदम मजा या. आणि आता सध्या काय गवत वाढायला सुरू झालेलं आहे. मित्रांनो तुम्हाला आता दाखवतो आसेरीगडावरती असलेलं कुंड. हे पहा पाण्याचे कुंड, इथं एक पाण्याचे कुंड आहे आणि एक तिकडं आहे. हे बघा वरतनं दाखवतो, हे पहा हे काय पाण्याचे कुंड आणि एक हे कुंड एक आहे आणि त्या साईडला पण आहेत कुंड आणि तिकडनं पण आहेत. म्हणजे टोटल तीस पस्तीस कुंड आहेत असे मला पण नाही माहिती, म्हणजे टोटल मी नुसतं सांगतो, एक अंदाजे सांगतो तीस पस्तीस, परंतु जास्त कुंड आहेत. आणि हे काही समोरून लागलेलं, म्हणजे जसं तुम्ही दरवाजाकडे चढाल ना मेन दरवाजाकडनं, त्याच्या या साईडला अपोजिट बाजूला तुम्हाला ही कुंड पाहायला भेटेल आणि त्या साईडला पण आहे दुसरे. सो चला तिकडे दाखवतो. काय याच्यामध्ये कायसा कोरलेला आहे आतमध्ये, तो बघा पूर्ण आतमध्ये कोरलेला आहे काम. आणि हा इकडे एक तसाच आहे, पूर्ण आतमध्ये आतमधून कोरून काम केलेलं आहे. हा बघा इकडं त्याच्यामध्ये हा असा पूर्णपणे बनवलेला आहे आणि तिकडं पण आहेत समोर पण. आणि असं पूर्णपणे दगडाचं जे कुंड आहे ते बनवलेलं आहे, पूर्णपणे कोरून काम केलेलं आहे, भरपूर एकदम मस्त आहे की. आणि सो चला मित्रांनो लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत बघत राहा व्हिडिओ आणि लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चला तोपर्यंत बाय बाय.